नमस्कार, जय भीम. मी Vishal Londhe, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, पुणे. आज कोणती रील बनवत नाहीये किंवा कुठल्या योजनेची माहिती देखील देत नाही. मनखिन्न करणारी एक गोष्ट घडलेली आहे आपल्या राज्यामध्ये. मुलींमध्ये पहिली आलेली पोलीस सब इन्स्पेक्टर झालेली आमची भगिनी अश्विनी केदारी हिचा अपघाती मृत्यू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने मला माझ्या विद्यार्थी बांधवांशी, ॲस्पिरंटशी चर्चा करणं, हितगुज करणं मला क्रमप्राप्त वाटलं. त्यामुळं आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. आपण विद्यार्थी दशेमध्ये असताना गावाकडून, खेड्याकडून किंवा अन्य शहरांमधून मोठमोठ्या शहरांमध्ये येतो, अभ्यासाला लागतो, काहीतरी ॲस्पायर करतो. आपल्याला उमेद असते, आपल्याला अधिकारी व्हायचं असतं, आपल्याला बँकर व्हायचं असतं, आपल्याला सैनिक व्हायचं असतं आणि अन्य तत्सम जीवनाच्या या गाड्यामध्ये आपल्याला स्वतःला सिद्ध करायचं असतं आणि त्यासाठी आपण धडपड करत असतो. किंबहुना आपण आपल्या स्वतःच्या परिवारापासून लांब राहत असतो, अभ्यासिकांमध्ये जात असतो, रूमवरचं आपलं जीवन असतं, जेवणाचे हाल आणि अन्य तत्सम बाबी. परंतु या सगळ्यामध्ये आपण स्वतःला कुठंतरी विसरून जात आहोत का, याचा देखील आपल्याला कुठंतरी विचार करणं क्रमप्राप्त होत आहे. अश्विनीच्या अशा एक्झिटमुळं, जी की स्वतः पोलीस सब इन्स्पेक्टर झाली होती आणि पुढचा अभ्यास करण्यासाठी ती अशा पद्धतीने रूमवर राहून आपलं जीवन व्यतीत करत होती आणि त्यातून घडलेली ही जी बाब आणि तिच्या समोर ज्या बाबी आल्या आणि ज्या अनुषंगाने तिचा अशा पद्धतीने शेवट झाला. आपण विद्यार्थ्यांनी आपल्या या दशेमध्ये या सगळ्या गोष्टींचं आपण काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आपण रस्त्याने जात असतो, आपण लायब्ररीमध्ये अभ्यास करत असतो, आपण प्रवास करत असतो, आपण मेंटल स्ट्रेस घेत असतो आणि आपल्याला फ्युचरमध्ये आपल्याला काहीतरी मिळवायचंय यासाठी आपण धडपडत असतो. परंतु सर ते शेवटी आप आपण असणार आहोत तरच या सगळ्या बाबी आपल्या आजूबाजूला असणार आहेत. आपलं अस्तित्व आणि आपला सुरू असलेला श्वास हाच सर्वोत्तम आणि अग्रगण्य असणं गरजेचं आहे. काहीतरी करण्याची उमेद सर्वांमध्येच असते. प्रत्येक जण त्याच क्षेत्रामध्ये काहीतरी करू शकेल असं नाही. आपापल्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपलं जीवन घडवू शकतो. कितीतरी स्टार्टअप्स, कितीतरी स्टँडअप्स, कितीतरी नवनवीन उद्योजक देखील समोर येतात आणि त्यांच्या असलेल्या संकल्पनांमधून ते स्वतःला सिद्ध करत असतात. अशा पद्धतीने स्पर्धा परीक्षांच्या या क्षेत्रामध्ये आपण स्वतःला जेव्हा गोवतो तेव्हा काही गोष्टींचं भान आपल्या या विद्यार्थी मित्रांनी ठेवणं अतिशय गरजेचं वाटतं, ज्यामधून आम्ही देखील आलेलो आहोत. दोन हजार अकरा बाराला जेव्हा आम्ही तयारी करत होतो तेव्हा या सगळ्या गोष्टींमधूनच गेलो आणि झालेल्या चुकांमधून शिकत गेलो. लागलेल्या ज्या ठेचा आहेत त्या माझ्या पुढच्या पिढ्यांना, बांधवांना लागू नये असं मनोमन वाटत असतं. अश्विनीची एक्झिट मनाला अतिशय खिन्न करणारी होती. ती जिथं कुठं असेल म्हणजे निसर्ग तिला शांतता देईल. परंतु जे कोणी अशा पद्धतीने स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करत असतील त्यांनी स्वतःला जपावं, स्वतःची केअर करावी. म्हणजे ना की कुठला तरी ऍक्सिडेंट होऊन किंवा मिसहॅप होऊनच आपल्याला काही बरं वाईट होण्याची शक्यता असते, परंतु एखादा आजार जडणं, आजकाल थायरॉइड, ब्लड प्रेशर आणि मुलींमध्ये पीसीओडी, पीसीओएस, आहार चांगला नसणं, मानसिक स्ट्रेस आणि फिजिकल स्ट्रेस या सगळ्या गोष्टींमुळे देखील आपल्या या सगळ्या सुजान पिढ्यांची ज्या पद्धतीने तब्येत खालावत आहे ही निश्चितच विचार करण्यासारखी बाब आहे. त्यामुळं मी माझ्या सर्व येणाऱ्या पिढ्यांना आणि माझ्या लहान भावंडांना विनंती करेल की आपण सर्वप्रथम स्वतःच एक अनालिसिस करा, दररोज व्यायाम करा, आहार चांगल्या पद्धतीने ठेवा, आपण जे मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहात तो निश्चित करा, कारण प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला कोणतीही गोष्ट मिळणार नाही. त्याच्यासाठी खडतर परिश्रम आणि तुमचं जे काही टॅलेंट आहे ते ओतण्याची गरज निश्चित आहे, परंतु स्वतःच्या जीवाच्या परे जाऊन ही कुठलीही गोष्ट आपल्याला करणं मला स्वतःला वैयक्तिक त्या दृष्टिकोनातून योग्य वाटत नाही. आपल्याला आपल्या मागं असणारे आपले आई वडील, आपली भावंड आणि फ्युचरमध्ये आपल्या असणारी फॅमिली या सर्वांचा विचार करून स्वतःचं अस्तित्व या स्पर्धेच्या युगात टिकवून ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं माझ्या भावंडांनी या बाबींकडे देखील लक्ष द्यावं आणि स्वतःला जपावं अशी मी सर्वांना विनंती करेल. पुन्हा एकदा अश्विनीसाठी मी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.